मनोजी, प्रश्न पडतोय की आडनाव साधर्म्य जर असेल किंवा एकच आडनावाची जर लोकच असतील तर त्यांना कुणबीचा दाखला देण्यात यावा, ओबीसीचा दाखला द्यावा, अशा स्वरूपाची जी तुमची मागणी आहे ती प्रत्यक्षात कशी येणार? कारण आडनाव सारखेच म्हणून कुणबीचा दाखला द्यायचा तर कसा द्यायचा हा प्रश्न तयार होतोय.
नाही नाही, त्यात प्रश्नाचं काय, साधं साधं गणित आहे ते. कारण शेवटी काय की आम्ही आडनाव असणारे लोक आम्ही एक येत ना सगळे, त्यात वेगळं असण्याचं काय कारण? त्यात आता कोणी काय समज गैरसमज पसरायचा आहे त्याशी आम्हाला नाही देणं घेणं, आम्हाला त्या भानगडीत पडायचं पण नाही आहे. समान आडनाव असणारे आम्ही सगळे भावकी आहे, आमचं कुळ एक आहे, आमचे नातेसंबंध आहेत, आमचा व्यवसाय शेती आहे, आम्ही कुणबी आहेत, कुणबी आणि मराठा एकच आहे. आणि मराठवाड्यातला मराठा हा सगळा गॅझेटियरनं कुणबी दाखवला. मग आमची संख्या गेली कुठं? पूर्वी छत्रपती संभाजीनगर, जालना हा एक होता, इथं 2.5 लाख कुणबी आहेत, कुठे गेले? 39% बीडमध्ये दाखवलेत, 100% मराठी. हे कुठे गेले? 1,23,000 दाखवलेत, जवळपास 1,54,000 नांदेडला दाखवलेत, हे कुठे गेले? धाराशिवला दाखवलेत 1 लाख.
मनोजजी, तुमचं जे म्हणणं आहे ते परफेक्ट आहे. जिल्हानिहाय जे कुणबीचे आकडेवारी निघत होती त्यानुसार दाखले मिळायला हवे. जितके जर 1.5 लाख कुणबीच्या नोंदी असतील तर 1.5 लाख लोकांना द्यायला हरकत नाही, योग्यच आहे, परफेक्ट आहे. मूळ जो मुद्दा उपस्थित राहतोय की एक आडनाव असेल, आता पाटील आडनाव आहे, हे पाटील आडनाव फक्त काय मराठ्यांमध्येच आहे का? तर नाही, ते इतर जातींमध्ये पण आहे. म्हणजे आम्ही तर असेही लोक बघितले जे ब्राह्मण आहेत ज्यांचं आडनाव पाटील आहे, कारण गावची पाटील त्यांच्याकडे होते म्हणून ते पाटील आहे. मग आता दोन पाटील पाटील म्हणून त्या ब्राह्मणाला दाखला द्यावा का? हा मूळ जो प्रश्न तयार होतोय त्याचं उत्तर काय?
नाही नाही, आमचं कुळ एक आहे ना, त्याचं ना आमचं कुळ कसं काय एक होईल? त्याचं ना आमची भावकी कसं काय होईल? त्याचं ना आमचं नातेसंबंध कसं काय होतील? त्याचा ना आमचा व्यवसाय एक कसं काय होईल? त्याची आमची वंशावळ कसं काय होईल? हे संभ्रम करते, हे काय संभ्रम नाही, काय नाही, काय नाही. महाराष्ट्रात एक आडनाव असणाऱ्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार, याच्यात काही दुमत नाही. हे संभ्रम निर्माण करते, आम्हाला संभ्रम करून घ्यायचं गरज नाही. मराठीने अर्ज करा, मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे, मराठ्यांनी अर्ज करायच्या कामाला लागा. कोण काय म्हणतंय देण द्यायचं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, बाकी डोकं लावायचं नाही आपण.
चला आपण वंशावळीच्या निमित्तानं तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे की वंशावळ जर येत असेल तर द्यायला काय हरकत आहे.
आपला
जर वंशामध्ये तो माणूस येत असेल, त्याच्या कुळामध्ये तो दिसत असेल तर द्यायला काहीच हरकत नाही आणि ते दिलं पाहिजे. कुळाची जर क्रोनॉलॉजी मिळत असेल तर द्यायला काहीच हरकत नाही. पण अशा परिस्थितीमध्ये जर इतरांनी आडनाव साधर्म्य म्हणून अर्ज केला तर त्याची तपासणी कुळांबरोबर कशी करायची याची काही माहिती आहे का, की कशा स्वरूपात त्या याची जुळणी करून घ्यायची?
नाही हो, त्याचा गॅजेटचा आमचा संबंध काय? आमचा गॅजेटचा त्याचा काय संबंध? आमच्या महसुली गॅजेटियरमध्ये पुरावा आहे, दस्तावेज सरकारी. मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे, त्यामुळे इथल्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे काढलेल्या GR नुसार आरक्षण मिळणार आणि ते देण्याचं काम दिवाळीच्या आत फडणवीस साहेबांनी करावं, विखे साहेबांनी करावं. याच्या पुढं आम्हाला काय माहीत नाही, दिवाळीच्या नंतर मग बघू आम्ही काय करायचं.
नाही,
सातारा संस्थांचं गॅजेटियर सुद्धा लागू करून घ्यायचं,
पण हे 15 दिवस उरले, आता 15 दिवसात होईल असं वाटतं तुम्हाला काम?
कारण त्याच्यात आमच्या नोंदी. उगाच काहीतरी काढायचं, समान आडनाव व्हायचं आणि याचं आणि काय
15 दिवस आहे आता दिवाळीला, 15 दिवसात होईल काम? सुरुवात वाटते तुम्हाला 15 दिवसात होऊ शकेल हे सगळं?
त्याला सरकारने मनात घेतल्यावर काय पण होतं. आता त्या अतिवृष्टीमुळे म्हणून आम्ही गप्प बसलो की शेतकऱ्यांवरती संकट आलंय की आपण वेळ दिला पाहिजे, आता GR निघालाय होणारच आहे.
<laughs> बरोबर.
दादा सरळ आणि सोपं सांगतो बाबा, हैदराबादच्या गॅझेटियरमध्ये मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे. आडनाव एक असो नाही तर नसू, मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, जास्त पांगू नका. हे फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना पण सांगतो आणि विशेष करून विखे साहेबांना सुद्धा सांगतो. मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी असं गॅजेट सांगतंय, त्या GR नुसार मराठवाड्यातल्या मराठ्यांना सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. विषय हाताच्या बाहेर जाऊ नका आणि पांगू नका.
ठीक आहे, चला, सरकारने हा पंगवायला नको, नाहीतर तुमच्याकडे आसरा आहेच आंदोलनाचं, पुन्हा तुम्ही आंदोलन करू शकता. पण या परिस्थितीमध्ये आता सगळ्यांचं म्हणणं असं आहे की कुणबीतूनही, म्हणजे कुणबीचा दाखला मिळाल्यानं ओबीसीतूनही आरक्षण मिळणार आहे, ECBCतून पण मराठ्यांना आरक्षण आहे. मग मराठा समाजाला एकीकडे कुणबीतून पण आरक्षण द्यायचं, म्हणजे ओबीसीतून पण आरक्षण द्यायचं, ECBCतून पण आरक्षण द्यायचं, असं दुहेरी 2-2 3-3 वर्गातून आरक्षण मराठा समाजाला कसं काय दिलं जाऊ शकतं? अशा स्वरूपाचा युक्तिवाद केला जातोय, अशा स्वरूपाचा एक आरोप केला जातोय. तुम्ही कसं बघता याच्याकडे?
आरोप करणाऱ्याला शेण खायला जमतं का सगळ्या दुनियात? ओबीसीचं आरक्षण maharashtra त खायचं, SC STच्या योजना केंद्रात खायच्या, दोन्ही कोण हुकला की ओपनमध्ये आलाच पुन्हा, हे चालतं का? हा, तुमचं ते शान आहे आणि दुसरे करते ती येडे. तुम्हाला वाटतं तुम्ही लय हुशार आहेत, पचलं तुम्हाला आत्ता बहुत, कारण कुणी विरोध करत नव्हतं. प्रत्येकाला वाटायचं नको त्यांच्या लेकराला मिळतंय ना मिळू द्या. पण ज्या दिवशी तुम्ही आमच्या लेकराला आमचं खरं आरक्षण असून विरोध करायला लागलात ना, त्या दिवसापासून तुमचे सगळे रंग उघडे पडलेत, तुमचा बेगडेपणा सगळा उघडा पडला, तुम्ही किती खालच्या विचाराचे आहेत हे सगळं उघडं पडलं. तुम्हाला फक्त तुमच्या जातीला खायला लागतं, दुसऱ्याला खाऊ द्यायचं नाही, ही भूमिका तुमची उघडी पडली आणि तुम्ही आता तोंडावर पडलेले, तुम्ही उघडे पडलात लोकांपुढं. आता तुम्ही तीन तीन खाता तवा तुम्ही ओबीसीचं आरक्षण खाता महाराष्ट्रात. काही जाती महाराष्ट्रात ओबीसीत यात पण SC STच्या सवलती खात्यात.
बरं,
काही जाती इथं महाराष्ट्रात ओबीसीत, सॉरी SC ST, ओबीसीतल्या काही जाती महाराष्ट्रात SC STच्या योजना खात्यात आणि केंद्रात ओबीसीचं आरक्षण खात्यात. काही जाती इथं ओबीसीचं खात्यात आणि केंद्रात SC STचं खात्यात आणि दोन्ही मिळून ओपन मध्ये पण येतात.
जाती आहेत या जरांगे साहेब,
तुम्ही नाही का 4-4 5-5 आरक्षण खात?
कोणत्या कोणत्या जाती आहेत सांगा ना जरा, म्हणजे या निमित्ताने महाराष्ट्राला पण कळेल की साधारण कोणत्या जातींमध्ये अशा स्वरूपाची हेराफेरी सुरू आहे.
सगळ्याला माहिती आहे, अहो सगळ्याला माहिती आहे. NT VJNTचे जे वर्ग झालेत हे कोण कुठलं आरक्षण खाते आहेत? यांना केंद्रात कोणचं आहे, राज्यात कोणचं आहे बघा ना.
बरं, ते हाके म्हणतात की तुम्ही खूप हुशार आहात, तुम्हाला खूप ज्ञान आहे, तर तुम्हाला परदेशात पाठवलं पाहिजे, हवं तर तिकीट काढायचे पैसे आम्ही जमा करतो. आणि हाकेंचं म्हणणं आहे की जरांगेंना परदेशात पाठवून द्या.
आम्ही त्याला मोजित नाही, ते कोण आहे त्याचं विचारू नका आम्हाला, आणि आम्ही असलेले गिनीत नाहीत. आम्ही त्याला विरोधक मानलं नाही, कधी मानणार नाही. तर पण काही सवय लागलेली असती ती थुकलं नाही तरी थुका चाटायची, असल्या थुका चाटणाराला मोजत नाहीत आम्ही.
ते काल त्या बीडच्या रॅलीमध्ये पण मुंडे कुटुंब जोरदार तुमच्यावर तुटून पडलेलं होतं, तुम्ही आमच्या ताटातलं खाताय अशा स्वरूपाचा युक्तिवाद केला त्यांनी. खूप मोठ्या प्रमाणावर हे होतं की आमच्या ताटातलं काढून घेऊ नका, आमच्या ताटातलं खाऊ नका. तर तुम्ही मुंडेंवर तुम्ही पण जोरदार टीका केली. काय मुंडेंचं राजकारण कुठे जात आहे?
पांग फेडले ना मराठ्यांचे त्यांनी. 30-40 वर्षात बरबटलेले होते पुरे. मराठ्यांनी त्यांना उंचीवर नेलं, राज्यात, देशात, केंद्राच्या उंचीवर नेलं. त्याचे उपकार त्यांचे वंशज फेडायला लागले ना आता. त्यांचे झेले धरणारे झेले, ज्याला झेले तेत मागं उपकार फेडालेत मराठ्यांचा. बरं झालं ना मराठे आणखीन वेळ हातातून गेले नाही तरच सावध झाले. दुसऱ्याच्या ताटातला खाणाऱ्यांनी आम्हाला काय शिकिता, कोणाच्या ताटातला खाता म्हणून, घेऊ नका म्हणून. ज्याला दुसऱ्याच्या ताटात जाऊन खायची सवय लागली त्याने असल्या बाता नाही मारायच्या उंटावर उभा राहून. बंजारा समाजाचं आरक्षण खायचं आणि बंजारा समाजाच्या लेकराला ऊस तोडायची वेळ आणली, फाशी घ्यायची वेळ आणली, हा स्वतः सगळं लाटून घेतलं, नरडीचा घोट घेतला ना त्या बंजारा समाजाच्या. त्यांनी प्रेमापोटी 5% आरक्षणातलं 2.5% आरक्षण यांना दिलं, यांनी पुरत 5चे 5% वर बडून खाल्लं त्यांचं. ही यांची नियत, हे यांचे विचार.
आणि हे लोकांना सांगतात कोणाच्या ताटातलं घेऊ नका. आता ताट कळलं ना यांचं, यांना राजकीय करिअरमधून उठावं लागणार आहे. तेव्हा यांच्या डोक्यातला किडा जाईन, जातीवादाचा बंद होईल, तोवर होत नाही यांचा. आणि मराठ्यांना इथून पुढं करावं लागेल. जो जातीचा माणूस मराठ्यांच्या विरोधात जाईल त्याला राजकारणात इथून पुढं वर येऊन द्यायचं नाही. हे मराठ्याच्या नेत्याने पण लक्षात ठेवा आणि मराठा समाजाने पण लक्षात ठेवा, दोघांनी सुद्धा, मराठ्याच्या नेत्याने सुद्धा. मराठ्याच्या विरोधात जाणारा ज्या जातीचा नेता असेल त्याला ओबीसी नेता नाही म्हणायचं. हे ओबीसीचे नेते नाहीत, हे फक्त त्यांच्या जातीचे नेते आहेत आणि ते बी लाभार्थी जातीचेच आहेत फक्त. छगन भुजबळ माळ्याचा नेता नाही, ओबीसीचा नाही, तो फक्त त्याची लाभार्थी टोळी आणि तेवढाच आहे. बाकीच्या बिचाऱ्या माळ्यांनी काही केलं नाही, बाकीच्या धनगर बांधवांनी काही केलं नाही. यांचे थोडे लाभार्थी टोळी आणि हे एवढेच फक्त. याच्यात माळी जातीचा काही दोष नाही, याच्यात धनगर जातीचा नाही, कोणाचाच नाही. हे स्वतःच्या जातीचे नेते नाहीत, ओबीसीचे पण नाहीत, हे त्या जातीतल्या लाभार्थी टोळीचे जातीचे नेते आहेत.
नाही, पण मग तुम्ही हे सांगा मला, आता हे ओबीसीचे नेते नाही आपण चला मान्य करूयात, किंवा मुंडे असतील, मुंडेंसंदर्भात तुम्ही म्हणताय, पण मग मराठा समाजातला पण एक वर्ग असा आहे जो आपल्याला मराठा समाजाचा नेता म्हणवतो, मात्र तो फक्त एका विशिष्ट वर्गापुरता मर्यादित आहे का?
आणि ह्या छगन भुजबळला
तो सर्व मराठा समाजाला नेतृत्व करत नाही का? मराठा समाजाचा जो नेता आहे सध्या, जो निवडून येतो, तो राजकारण करतो तो?
आम्ही कुठं म्हणतो मराठे आरक्षण देऊ नका? आम्ही कधी समर्थन करतो, आम्ही कधी मोर्चे काढतो ओबीसीला आरक्षण देऊ नका म्हणून? आम्ही जातीवादी नाहीच ना, त्याच्यामुळे हे आमच्याकडं बोट दाखवूच शकत नाहीत ना. खून करणारासाठी, खून केल्यावर आरोपीसाठी मोर्चे काढणारे आम्ही नाहीत ना. मराठ्याला आरक्षण देऊ, ओबीसीला आरक्षण देऊ नका असं म्हणून मोर्चे काढणारे आम्ही नाहीत ना. बोट दाखवा जागा नाही मराठ्याकडं. अस्सल आहेत ना, स्वच्छ पाण्यासारखे आहेत, निर्मळ. तुमसारखे असे बुजबुज आळे आहेत काय गोवातल्या? कोणाच्या लेकराला आरक्षण द्यायचं असलं देऊ नका, कोणाला द्यायचं असलं की देऊ नका, आम्हाला द्या, सारथीला दिलं तर आम्हाला द्या, असं हे मागा शेपूट धरून चालणारे आम्ही नाहीत ना. आम्ही मुंबईला निघाले की निघालेच मुंबईला, आम्ही उपोषणाला बसलो की बसलेच, आम्ही मोर्चा सभा घेतली की यांनी घेतलीच.
बर
यांसारखे असे धेंडाळे नाहीत ना आम्ही मागं मागं धेंडळत धेंडळत चालायला.
मनोजी, या परिस्थितीमध्ये मराठवाड्यामध्ये ज्या स्वरूपाचा महापूर पाहायला मिळाला, ओला दुष्काळ बघायला मिळतोय, काल दसऱ्याच्या निमित्तानं मराठवाड्यामध्ये अनेक रॅलीज झाल्या, राजकीय स्वरूपाच्याही झाल्या, शेकडो लाखोच्या संख्येने लोक इथे एकत्र येताना पाहायला मिळाले. आणि एक प्रश्न उपस्थित झाला की अरे मराठवाड्यातला ओला दुष्काळ गेला कुठे? इतकी लोक एकत्र येतात, इतका कोट्यावधींचा खर्च होतो आणि एवढे मोठे मोठे दसऱ्याचे मेळावे होतात, याची काही गरज आहे का? अशा स्वरूपाचा एक प्रश्न उपस्थित केला जातोय. कसं बघताय याकडे?
ते काय असतं, मरगळ शेतकऱ्यांवरती आलेली असती, संकट आलेलं असतं, त्यासाठी एकजूट दाखवून बळ शेतकऱ्याला द्यावं लागतं, आधार द्यावा लागतो, धीर द्यायला लागतो, सामाजिक विचाराची देवाणघेवाण करायला लागते. नवीन वर्ष आहे, आपलं नवीन पर्व आहे, सोनेरी दिवस आहे, आपली परंपरा आहे दसऱ्याची, ती राबवावी लागते. एकत्र आल्याच्या नंतर एकमेकात ताकद निर्माण होते. शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे, त्याच्या पाठीशी उभा राहण्यासाठी आपल्याला शक्ती दाखवावी लागते आणि ती शक्ती दाखवली. खूप ऐतिहासिक असा टोकदार लढा शेतकऱ्यांसाठी आता उभा राहणार आहे की जो आत्तापर्यंत मागच्या कधी काळात राहिला नसेल, पुढच्याही कधी काळात दशकात राहणार. शेतकऱ्यांच्या न्यायाच्या बाजूनं निर्णयाकडे झेप घेणारा खूप ताकदवर असा लढा शेतकऱ्यांसाठी उभा राहणार आहे. आत्तापर्यंत असा लढा उभा राहिला नसन. शेतकऱ्यांना न्याय देणार, सरकारला निवडणूक घेऊन देणार नाही, दुष्काळ ओला जाहीर होईपर्यंत सुट्टी नाही, कर्जमाफी सगळे होस तर सुट्टी नाही, कर्जमुक्ती सगळे 4-5 वर्षाचा पीक विमा दिल्याशिवाय सुट्टी नाही, हमी भाव शेतकऱ्यांना दिल्याशिवाय सुट्टी नाही सरकारला. जेवढ्या आत्महत्या 70-80 हजारापेक्षा जास्त झाल्या असत्या 20-25 वर्षात, सगळ्यांना सरकारी नोकरी दिल्याशिवाय सरकारला सुट्टी नाही. तुम्हाला दुधापासून फळभाज्यापर्यंत सगळ्या मालांना भाव वाढल्याशिवाय पर्याय नाही, शेतीला नोकरीचा दर्जा दिल्याशिवाय पर्याय नाही. जे जे आता मुद्दे येतील, आम्ही सगळे दिवाळीच्या नंतर महाराष्ट्रातल्या शेतकरी संघटना असतील, शेतकऱ्यांच्यावरती अभ्यासक असतील, तज्ज्ञ असतील, यांना घेऊन बसणार आहेत आणि तारीख डिक्लेअर करणार आहेत. निवडणूक घ्यायची नाही, शेतकऱ्यांनी पुन्हा कुणाच्या सभेला जायचं नाही, कुणाच्या मतदानाला जायचं नाही, प्रचाराला जायचं नाही. नेते निवडणूक घेतली की सभा होऊ द्यायची, वेळ आली तर महाराष्ट्रात नेत्यात राहून द्यायचं.
ठीक आहे, का यामध्ये कधीपर्यंत मोर्चा काढत?
आणि शेतकऱ्यांचा
कारण हे बघा, निवडणुका डिसेंबरमध्ये लागतील अशी परिस्थिती आहे. डिसेंबरपासून फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रामध्ये निवडणुका होतील. जानेवारीमध्ये महानगरपालिका आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद आहेत, नगरपंचायती आहेत. तर तुम्ही हा मोर्चा जो आहे किंवा हे जे आंदोलन आहे शेतकऱ्यांसाठीचं ते कधी सुरू कराल?
दिवाळीच्या नंतर आम्ही बैठक घेणार. आधी बघू द्या ना शेतकरी एक येतात का, संघटना एक येतात का, त्यातलं आपल्याला जास्त ज्ञान नाही.
बर,
त्यातलं आपल्याकडे फक्त एक बाजू पक्की आहे, आपण इमानदार आहे, फुटणार नाही, मॅनेज होणार नाही, शेतकऱ्याला न्यायच देणार. पण बाकीच्या गोष्टीत कसा हमी भाव घ्यायचा, कर्ज मुक्ती कशी करायची, शेतीला कसा नोकरीचा दर्जा द्यायचा, कोणत्या कोणत्या पिकाला दाम 5 पट भाव वाढ घ्यायची, दुधांना काय घ्यायचा, फळभाज्यांना काय घ्यायचा, परत आपण याला बागायती म्हणूयात, मोसंबीला काय घ्यायचं, जे जे अनेक प्रकारचे आहेत त्याला कसं कसं करायचं, काय करायचं याच्याबद्दल सविस्तर चर्चा घेऊन तारीख डिक्लेअर केली जाणार आहे.
अगदी खरं.
पण एकत्र येते बघून आधी सगळे, नंतर मग टोकाचा टोकाचा उभा राहणार लढा. पण असा राहणार त्याला म्हणतात लढा. शेतकऱ्यांच्या दारिद्र्यच धुवून टाकायची, 100% नुकसान भरपाई आत्ताची दिल्याशिवाय
चला, एक महत्वाचा मुद्दा तुम्ही घेऊन उतरताय, जातीपातीच्या पलीकडचा शेतकऱ्याचा मुद्दा आहे आणि हा काही फक्त मराठा समाजापुरताचा लढा नसेल, कारण आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजामध्ये शेती करणारा एक मोठा वर्ग आहे, त्यामुळे या सर्वांसाठीचा हा लढा असेल, हा फक्त मराठ्यांपुरतीचा नसेल. दरम्यान काल ज्या स्वरूपामध्ये ही सगळे दसऱ्याचे मेळावे झाले, या मेळाव्यामध्ये ते वाल्मिक कराडांचा फोटो दाखवला गेला आणि our leader our boss अशा स्वरूपाचं फोटो दाखवून वाल्मिक कराड हे आमचे नेते आहेत असं सांगितलं गेलं. कितपत योग्य वाटतं तुम्हाला अशा स्वरूपामध्ये वाल्मिक कराडांचा फोटो सभांमध्ये दाखवले गेले काही लोकांच्या ते?
नाही. आता ते दोघं बी कसे आहेत बरं का, एका उच्च नेत्याचे ज्यानं प्रतिष्ठा या राज्यात देशात कमवली, लोकनेता म्हणून पदवीचा मानाचा तुरा डोक्यावरती खोवला, त्या साहेबांचे हे दोघं जण त्यांचे वंशज म्हणून काम करतात किंवा त्यांचे आता वारस म्हणून खाली काम करतात. यांना जर अक्कलच नाही काय काम करावं आपण, कोणाला सांभाळतो आपण, कोणत्या गुंडाला सांभाळतोय, काय करतोय, हे नुसते दातडं काढी चलत ते चष्मे घालते तिकडून तिकडून, हां ते 4-5 टकोची ते लाभार्थी टोळी ती टुकार घेऊन ते व्हॉट्सअप फेसबुकवर लिहितात आणि तेवढ्यावर दातडं काढीत हे बी नेते दोघं असून समाधान मानतात. अरे ते लोकांना ती टोळी लाभार्थी टोळी गुंडाची परळीतली ती लोकांना खवळून घेती आणि तुम्ही दोघं जण त्यांना सपोर्ट करता आणि तुम्ही दोघांनी सपोर्ट केल्यामुळे तुम्ही लागले संपायला. तुमच्या डोक्यात काही किडे पडलेत का की एका चिल्लर गुंडामुळं आणि काही पोरं मराठ्यांच्या विरोधात व्हॉट्सअप फेसबुकला सोशल मीडियावर लिहितात म्हणून एवढे मोठे दोन नेते असून तुम्ही वारसा चालवता एका लोकनेत्याचा, ज्याने राज्यापासून देशापर्यंत ठसा उमठेला आपला स्वतःचा, मराठवाड्याचा उमठवला, राज्याचा उमठवला दिल्लीपर्यंत, आणि लोकनेता होऊन महाराष्ट्रात माघारी आला तो माणूस, त्यांचे वारस म्हणून तुम्ही काम चालवता राजकीय वारसा पुढं, आणि असल्या गुंडाला घेऊन आमच्या विरोधात मराठ्याच्या विरोधात लिहिणाराला पाठबळ देता तुम्ही. अरे तुम्ही संपत चाललात ना त्यांच्यामुळं, हे असले जवळ धरल्यामुळं तुम्ही लयाला चाललात, लयाला. आणि तुम्हाला जर तेच चांगलं सुख वाटत असेल, मराठ्यांच्या विरोधात सोशल मीडियात लिहिणारे पोरं ती टोळी तुमच्यासाठी जर महत्वाची आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचं राजकीय करिअर संपलं. आणि तुम्हाला दोघांनाही सांगतो, माया नादी लागू नका, माया जातीच्या लागू नका. आणि तुम्हाला खास सांगतो, छगन भुजबळचं ऐकून तुमचा राजकीय देवारा करून तुम्ही दोघं घेऊ नका. त्या छगन भुजबळला अजित पवार संपवायचा आहे, हे ध्यानात ठेवा.
नाही पण
आणि तुम्ही दोघं तुमचं करिअरच उद्ध्वस्त करून टाकू आम्ही जर आमच्या मराठ्याच्या मागे लागला तर.
बरं, आता मला जरांगे साहेब एक सांगा की तुम्ही हाही आरोप केला आज की मुंडेंच्या हाताला रक्त लागलेलं आहे.
छगन भुजबळ पासून लांब राहा.
मुळात हा आरोप करण्यामागचं काय कारण आहे? असं काय केलं त्यांनी की तुम्ही थेट म्हटलात की मुंडेंच्या हाताला रक्त लागलेलं आहे म्हणून?
मग ते कोणाचे लोक आहेत? संतोष भैया देशमुखांचा खून करणारे कोणाचे आहेत? महादेव भैया मुंडेचा खून करणारा कोण? कोण रे? गाड्या घेऊन पळतो तू, सांभाळतो तू. हा, 5-5 7-7 हजार कोटीची प्रॉपर्टी त्या आरोपीची, ते खरमाड्या का फरमाड्या कोणी देऊ? काय करा त्याला एवढ्या प्रॉपर्टीचं? ही प्रॉपर्टी तो आहे, त्याची नाही. तो वापर करून घेतला त्याचा, आता ते जेलला पडला तर त्याचा वापर करून घेतला, तोही प्रॉपर्टी सगळी ती तो खुणं घडून आणले सगळे. दुसरं कोण? कारण तो लायकी आता उघडी पडली. तू मराठ्यात बीड जिल्ह्यात उघडा पाडा कालपासून. तो मराठ्याच्या आरक्षणाला विरोध केला ना काल, तेव्हापासून तू उघडा पाडला. तू किती जातीवादी आहेस, तो किती खुणं केले, किती प्रॉपर्ट्या कमवल्या, आणि तो मराठ्याचा आतून आतून म्हणतो आम्ही किती वाटोळ करतो. तू मराठ्याच्या आतून किती नेते संपवले हे तू काल उघडं पाडला त्या मेळाव्यात. तू मराठ्याच्या आरक्षणाला विरोध केला त्यावेळेस तू लय मोठी चूक केलेली आहेस. हा, तुला मोठं मराठीतच केलेलं आहे. आणि तो मला येऊन सांगितलेलं अंतरवालीत की मला आमच्या जातीनं लय त्रास दिला पण मला मराठ्यांनी मोठं केलं. तू त्याच मराठ्याला आरक्षण देऊ नको म्हणतो, हाच ध्यानात ठेव. हा, तुमच्या 30 वर्ष जे राजकीय करिअर घडलं ना, त्या बादर मराठ्यांमुळे घडलेलं आहे बीडच्या. नसता तुम्ही औषधाला सुद्धा सापडला नसतात राजकारणात. तुम्हाला कुठंच मराठी निवडून नाही येऊन देणार. आणि पुढच्या काळात आता मराठ्याला तसं वागावंच लागणार आहे. आणि मराठ्याच्या नेत्याला पण सांगतो, मराठ्याच्या आणि मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात ज्या जातीचा नेता जाईल त्याला मराठ्याच्या नेत्याने आणि मराठ्याच्या जातीने तो पुढे पाडायचं म्हणजे पाडायचं. आणि यांच्याकडून मराठ्याचा जरी उभा राहिला तरी मराठ्याचा सुद्धा पाडायचा, तर सोडायचा नाही इथून पुढं.
चला, तुम्ही स्पष्टपणे इशारा देताय की जे जे मराठा विरोधी असतील त्यांना निवडणुकीमध्ये पाडू अशा स्वरूपाचा इशारा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठीचा पुढचा लढा, जरांगे पाटील नवा लढा उभारणार आणि तो शेतकऱ्यांसाठीचा असेल, तो सर्वव्यापी असेल, तो एका जातीचा नसेल आणि तो अत्यंत महत्त्वाचा असेल, कारण राज्यातल्या शेतकऱ्याची बळीराजाची परिस्थिती ही दयनीय आहे. आणि अशा परिस्थितीत जर जरांगे पाटील शेतकऱ्यांचा मूळ मुद्दा घेऊन, त्यांच्या पिकाचा मुद्दा घेऊन जर रस्त्यावर उतरणार असतील तर निश्चितपणे त्यांना पाठिंबा हा मिळेलच. शेतकऱ्यासाठी बळीराजासाठी झालेलं प्रत्येक आंदोलन असो नाहीतर शेतकऱ्याचा बळीराजाचा प्रश्न असो, साम टीव्ही सातत्यानं मनोजजी तुमच्याबरोबर असेल या मुद्द्यावर, कारण शेतकऱ्यासाठी लढणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि तुम्ही एक चांगला मुद्दा घेऊन मैदानात उतरताय, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद तुम्ही आज या चर्चेमध्ये सहभागी झाला त्यासाठी.